एक रकमी पोटगी मिळाली असली तरी याचिकाकर्ती वाढीव पोटगीच्या रकमेसाठी पात्र आहे.
हा निकाल पतीपत्नीच्या पोटगीच्या संदर्भातला आहे आणि पतीपत्नीच्या पोटगीच्या संदर्भामधील हा निकाल आहे हे सांगताना पतीसाठी थोडासा अडचणीचा निकाल आहे असं सुद्धा मी म्हणेन. जर का मी असं म्हटलं की पती आणि पत्नीमध्ये कौटुंबिक वाद झाले, पत्नीने पतीच्या विरुद्ध पोटगी मिळण्यासाठी अर्ज दाखल केला, त्याच्यामध्ये दोघांमध्ये आपसात समझोता झाला, पतीने एक रकमी पोटगी पत्नीला देण्याचं ठरलं आणि दिलीसुद्धा, जे आपसात तडजोड झाली आणि असं लिहिलं की भविष्यकाळात पत्नीनं जे आहे ते पतीकडून एक रकमी पोटगी मिळाल्यामुळं पुढं पोटगी मागण्याची नाही आणि परत जर पत्नीनं वाढीव पोटगी मिळण्यासाठीचा अर्ज दाखल केला तर तो अर्ज चालतो का? आणि माननीय मुंबई उच्च न्यायालयानं असं म्हटलंय की तो अर्ज चालतो. का म्हटलंय, कोणत्या परिस्थितीमध्ये म्हटलंय आणि एका तडजोड झाल्यानंतर पुन्हा जर का वाढीव पोटगीची मागणी जी आहे ती केली जाऊ नये यासाठी त्या एकरकमी पोटगी देण्याच्या संदर्भामध्ये जी तडजोड प्रोसेस लिहिली जाईल, जो तडजोड ड्राफ्ट तयार केला जाईल, तर त्याच्यामध्ये कोणती अशी महत्त्वाची गोष्ट आहे जी लिहिली पाहिजे की ज्याच्यामुळं भविष्यकाळामध्ये पुन्हा वाढीव पोटगी मिळावी म्हणून पत्नी अर्ज करणार नाही. या संदर्भात आज आपण बोलणार आहोत माननीय मुंबई उच्च न्यायालयाच्या एका महत्त्वपूर्ण निर्णयाच्या अनुषंगानं, जे विश्लेषण त्यामध्ये दिलेलं आहे त्या अनुषंगानं. नमस्कार, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट कैलास नाईक. कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया तुमच्या हक्काच्या कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर. एका केसमध्ये एक केस जी आहे ती माननीय मुंबई उच्च न्यायालयापर्यंत गेलेली होती. त्या केसची एक थोडक्यात पार्श्वभूमी अशी होती की पती आणि पत्नी यांच्या दोघांचं जे आहे ते त्यांचं लग्न झालं होतं. लग्न झाल्यानंतरच ते पती पत्नी होतात आणि त्यांचं आपसात काय बनलं नाही, म्हणजे त्याच्यामुळे ते वेगळे झाले. त्यांनी आपसात जे आहे ते घटस्फोटाच्या संदर्भामध्ये आदेश मिळवला आणि त्याच्यामध्ये पत्नीनं जे आहे ती पोटगी मिळण्यासाठीची केस दाखल केली होती. ती जी केस दाखल केलेली होती त्या केसमध्ये महिन्याला 2000 रुपये किंवा एक रकमी रक्कम जी आहे ती 2.5 लाख रुपये द्यावी पतीने पत्नीला असा आदेश झालेला होता. आणि पत्नीने काय केलं, पतीनं ऑफर दिली की मी एक रकमीच 2.5 लाख रुपये देतो, पुढं भविष्यकाळात पोटगी मागायची नाही. तर एक रकमी पोटगी ठरली आणि भविष्यकाळात पोटगी मागायची नाही असं ठरलं, तर ती रक्कम दिली पण गेली, जे आपसात तडजोड झाली ती. त्यानंतर काय झालं की पत्नीनं जे आहे हा आदेश झालता साधारणपणे 2020ला. पत्नीनं पुन्हा जे जुने फौजदारी प्रक्रिया संहिता आहे त्याच्या कलम 127 प्रमाणे वाढीव पोटगीसाठी अर्ज दाखल केला की महागाई वाढलेली आहे, पतीचं उत्पन्न वाढलेलं आहे, माझ्या गरजा वाढलेल्या आहेत आणि जी पतीनं पोटगी दिलेली होती तर ती पोटगी या 5 वर्षाच्या कालावधीमध्ये संपून गेली, त्यामुळे मला जे आहे ते वाढीव पोटगी मिळावी. जे पूर्वीचा आदेश होता 2000 किंवा 2.5 लाख रुपये द्यावे एकरकमी, त्यापैकी 2.5 लाख रुपये दिलेले होते आणि मॅटर सेटल झालेलं होतं पूर्ण. तर ते दिल्यानंतर अर्ज वाढीव पोटगीचा, तर तो वाढीव पोटगीचा अर्ज जो आहे तो जे मॅजिस्ट्रेट कोर्ट होते त्यांनी मंजूर केला. प्रकरण ह्याच्यापर्यंत गेलं उच्च न्यायालयापर्यंत. पतीनं जे आहे ते उच्च न्यायालयामध्ये पिटिशन दाखल केलं की खालील कोर्टाने जे आहेत ते चुकीचे आदेश केलेले आहेत, 2000 रुपये किंवा 2.5 लाख रुपये एकरकमी पोटगी द्यावे असे आदेश होते, भविष्यकाळात पोटगी मागायची नाही असं ठरलेलं होतं. आणि तरीसुद्धा जे कोर्ट आहे, प्रथम कोर्ट, द्वितीय कोर्ट, त्यांनी पत्नीचा जो आहे पिटिशन वाढीव पोटगीचा तो मंजूर केलेला आहे आणि ते आदेश रद्द करावे. त्या अनुषंगानं माननीय मुंबई उच्च न्यायालयानं न्यायनिर्णय देताना पतीचं पिटिशन रिजेक्ट केलं. एक रकमी पोटगी देण्याची सेटलमेंट झाली, एक रकमी पोटगी दिली आणि त्यानंतर पत्नीनं वाढीव पोटगीचा अर्ज केला आणि तो पत्नीनं केलेला वाढीव पोटगीचा अर्ज बरोबर आहे, पत्नीला वाढीव पोटगी दिली पाहिजे असं निकाल माननीय मुंबई उच्च न्यायालयाने दिला आणि पतीचं जे पिटिशन आहे ते रिजेक्ट केलं. हे करताना माननीय मुंबई उच्च न्यायालयाने यामध्ये काय म्हटलेलं आहे की फॅमिली कोर्टाचा जो आदेश होता त्या आदेशाची कायदेशीरता जी आहे ती माननीय उच्च न्यायालयाने तपासली आणि त्याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे की 125चं जे संशोधित प्रावधान आहे 2A त्याचा संदर्भ घेतला आणि त्याच्यामध्ये असं म्हटलं की एक मुक्त म्हणजे एक रकमी जी आहे पोटगी देण्याच्या संदर्भामध्ये कोर्ट आदेश देऊ शकतो. त्याच्यामध्ये असं म्हटलं की एका वेळी म्हणजे 5 वर्षाच्या अधिकपेक्षा जो आहे तो अवधी त्याच्यामध्ये कव्हर करत नाही. एक रकमी पोटगी म्हणजे ती 5 वर्षापर्यंत, असं माननीय मुंबई उच्च न्यायालयाने याच्यामध्ये मांडलेलं आहे. आणि जर दोन्ही पक्षकारांमध्ये दोघांमध्ये कॉम्प्रोमाइज झालेला आहे आणि न्यायालयामध्ये दोघांनी कॉम्प्रोमाइज करून असं म्हटलेलं आहे की 2.5 लाख रुपये जे आहे द्यावे किंवा 2,000 रुपये द्यावे आणि पतीनं जे आहे ते 2.5 लाख रुपये एकरकमी देण्याचा ऑप्शन जे आहे ते निवडलेला होता. त्यामुळे 5 वर्षानंतर पत्नीला जे आहे ते करता येईल. आता असे प्रॉब्लेम येऊ नये की पोटगी दिली महिन्याची किंवा एकरकमी पोटगी दिली आणि पतीने एकरकमी पोटगीचा ऑप्शन निवडला आणि ती भरून टाकली. त्याच्यामध्ये जेव्हा तडजोड होईल त्यावेळी महत्त्वाची गोष्ट ही आहे की त्या तडजोडीमध्ये असा स्पष्ट उल्लेख केला पाहिजे की ही जी एकरकमी रक्कम जी आहे ही एकरकमी रक्कम ही कोणत्या कालावधीपुरती दिली गेलेली नाही. एकरकमी रक्कम ही हयात पत्नी जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत दिली गेलेली आहे. पत्नीने यापुढे भविष्यकाळात जी आहे ती कोणतीही वाढीव पोटगीची जी आहे ती केस करण्याची नाही. म्हणजे ही जी रक्कम एकरकमी देतोय ही काही विशिष्ट कालमर्यादेसाठी दिली गेलेली नाही, विशेषतः 5 वर्षापर्यंत दिली गेलेली नाही असं म्हटलं पाहिजे. ही कायमस्वरूपी दिली गेलेली आहे असं म्हटलं पाहिजे. त्यामुळं माननीय कोर्टाने असं म्हटलेलं आहे की पत्नी ही पोटगीची हकदार आहे असं म्हणून पतीचं जे आहे ते पिटिशन नामंजूर केलेलं आहे. निर्णय जे आहे ते निर्णय देताना असं म्हटलेलं आहे की जी पोटगी वाढीव देण्याचा आदेश केलेला आहे खालील कोर्टाने तर त्याच्यामध्ये काहीही बेकायदेशीरता नाही आणि 5 वर्षानंतर जे आहे ती पत्नी परत मागू शकते पोटगी असं ह्याच्यामध्ये म्हटलंय आणि जे रिव्ह्यू पिटिशन होतं ते रिजेक्ट केलेलं आहे. त्यामुळं जेव्हा अशा प्रकारे वन टाईम सेटलमेंट होईल किंवा माननीय कोर्ट महिन्याला पोटगीचा किंवा एकरकमी पोटगीचा आदेश करतील विदाऊट कॉम्प्रोमाइज आणि पती जेव्हा एकरकमी पोटगी देऊन मॅटर सेटल करण्याचा पर्याय निवडतील त्यावेळी ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की मॅटर ऑन मेरिट चाललं, तडजोड झाली नाही आणि त्याच्यामध्ये जर माननीय कोर्टाने हे दोन विकल्प दिले की महिन्याला एवढी पोटगी द्यावी किंवा एकरकमी एवढी द्यावी आणि आपण जर एकरकमीला ॲग्री होत असाल आणि एकरकमीला ॲग्री होऊन आपण एकरकमी रक्कम जर माननीय न्यायालयामध्ये भरत असाल तर ही गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की अशा विशेषतः अशा परिस्थितीमध्ये हे 5 वर्षानंतर जे आहे ते पुन्हा पत्नी पोटगी मागू शकते. त्यामुळे त्याच्याबद्दल आधी आपण लिहून घेतलं पाहिजे सविस्तर की ही वन टाईम आहे, लाईफ टाईम आहे. माहिती आवडली असल्यास माहितीला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. कोर्ट कचेरी यूट्यूब चॅनलवर व्हिडिओ पाहत असाल तर आपण चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. बाजूचे बेल आयकॉनचे बटन दाबा म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्यापर्यंत पोहोचतील. आपण जर ह्या व्हिडिओला लाईक केल्यानंतर यूट्यूब चॅनलवर हाईप नावाचं कलरचं बटन दिसेल, त्यालाही क्लिक करा म्हणजे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल. आपण जर हा व्हिडिओ फेसबुक आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल, अद्याप आपण जर फॉलो केलेलं नसेल तर आमच्या पेजेसला, प्रोफाईलला फेसबुक आणि इंस्टाग्रामवर सुद्धा आपण फॉलो करा आणि त्या ठिकाणी सुद्धा लाईक आणि शेअर करा. आता जसं की मी या व्हिडिओमध्ये म्हटलं होतं की पोटगीच्या संदर्भामध्ये अशाच प्रकारचे आपण नवनवीन व्हिडिओ आपल्यासाठी घेऊन येत असतो आणि आपण लाईक आणि सबस्क्राईब केल्यावर, फॉलो केल्यावर, शेअर केल्यावर आमचा उत्साह निश्चित वाढतो. धन्यवाद.
एकाच वेळी पोटगी मिळाली असली तरी याचिकाकर्ती वाढीव पोटगीच्या रकमेस पात्र आहे.